MCGM guru आपल्यासाठी एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन आलेलो आहे, ज्यामध्ये मुंबई महानगरपालिकेतर्फे वैद्यकीय गट विमा योजना ही लागू करण्यात आलेली आहे, परंतु अद्यापर्यंत कोणत्याही कर्मचाऱ्याला हेल्थ कार्ड किंवा ई कार्ड उपलब्ध झालेलं नाही. त्या संदर्भात हा व्हिडिओ आहे. तर बघ, त्या व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती मिळेल. त्यानंतर या व्हिडिओमध्ये मी आपलं क्लेम कशा प्रकारे चेक करायचं, क्लेमचं स्टेटस काय असतं ते कशा प्रकारे चेक करायचं, त्यानंतर कॅशलेस हॉस्पिटल कुठे कुठे आहेत, पूर्ण महाराष्ट्रातील कॅशलेस हॉस्पिटल कशा प्रकारे बघायचे ते सुद्धा मी याच्यामध्ये सांगितले. त्यानंतर रिएम्बर्समेंट कशी करायची फाईल ते सुद्धा सांगितले आणि सविस्तर माहिती यामध्ये दिली, ज्यामध्ये मेडिकल TPSS कसा संपर्क कशा साधायचा ती सुद्धा माहिती दिलेली आहे. चला तर पहिले सुरुवात करूया आपण हेल्थ कार्ड कशा प्रकारे डाउनलोड करायचं. तर हेल्थ कार्ड डाउनलोड करण्यासाठी तीन पद्धती आहे. एक, तुम्ही ऑफिशियल वेबसाईटला जाऊन हेल्थ कार्ड डाउनलोड करू शकता. दुसरं, मोबाईल नंबर थ्रू, ज्यामध्ये तुम्ही एक नंबर व्हॉट्सअपला सेव्ह करायचा आहे आणि व्हॉट्सअपला त्यावर टेक्स्ट मेसेज करूनसुद्धा तुम्ही हेल्थ कार्ड डाउनलोड करू शकता. आणि तिसरं, एक जे एक नंबर दिलेला आहे त्यामध्ये तुम्ही कॉलिंग करून सुद्धा हेल्थ कार्ड डाउनलोड करू शकता. तर तिन्ही प्रोसिजर कशा प्रकारे फॉलो करायचे आहे ते सुद्धा आपण बघूया. चला तर पहिली प्रोसिजर जी काय आहे ती ऑफिशियल वेबसाईटला जेव्हा तुम्ही जासाल आणि बघसाल तेव्हा तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा मोबाईल डेस्कटॉप साईटला ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्ही काय करणार आहात की ज्या लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि आपल्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप ग्रुपलासुद्धा शेअर केलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही त्या लिंकवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला तुमची पहिले माहिती टाकायची आहे, जे काय तुमचा employee ID आहे म्हणजे EC number तो टाकायचा आहे. त्यानंतर तुमचे डेट ऑफ बर्थ टाकायचे. त्यानंतर थर्ड त्यामध्ये बृहन्मुंबई महानगरपालिका अशा प्रकारे कंपनी नेम लिहायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तेथून तुमचं जे काय हेल्थ कार्ड आहे उपलब्ध होईल. त्यामध्ये काही हेल्थ कार्डमध्ये काही क्युरी असेल किंवा काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही तुमच्या आस्थापना विभागाला जाऊन तिथून चेंज करू शकता. आता दुसरी पद्धत होती की जे काही टेक्स्ट मेसेज करायचं आहे तर ते टेक्स्ट मेसेजची लिंकसुद्धा मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. त्यामध्ये काय करायचं बघा, एक नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर हाय पाठवायचं आहे. त्या हाय पाठवल्यानंतर ते रिप्लाय येतात, त्यामध्ये मेन्यू दिलेला असतो आणि त्या थ्रू तुम्ही ते हेल्थ कार्ड डाउनलोड करू शकता. तिसरी पद्धत आहे की कॉलिंग करून. तर कॉलिंगमध्ये काय करायचं, एक नंबर दिला आहे, त्यामध्ये कॉलिंग करताना पहिले कॉल करायचा आहे. कॉल रिसीव्ह झाल्यानंतर एक जे काही कस्टमर केअर असतात ते बोलतात की एक प्रेस करा, तर एक प्रेस करायचं आहे. एक प्रेस केल्यानंतर तुमचा EC number आणि दुसरी माहिती आहे जीमेल ID, ती त्यांना सांगायची आहे. ते तुमच्या काही वेळानंतर तुमच्या जीमेल IDवर तुमचा हेल्थ कार्ड पाठवणार आहेत. आता तुम्हाला क्लेम स्टेटस कसं चेक करायचं, कॅशलेस हॉस्पिटल कुठे कुठे आहे, रिएम्बर्समेंट कशी करायची या संदर्भात पुढे माहिती देतो आहे बघा. तर पुढे आपण क्लेम स्टेटस कसं चेक करायचं ते आपण ऑफिशियल वेबसाईटला जाऊन बघूया.
त्यामध्ये बघू शकता तुम्हाला क्लेम कशा प्रकारे चेक करायचं आहे. त्यासाठी मी अगोदरच ऑलरेडी हे मेडी असिस्ट नंबर हा सेव्ह केलेला तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तर तिच्यावर जाऊन नाही का तुम्हाला काय करायचं, पहिले हाय पाठवायचं, त्यानंतर अशा प्रकारची लिंक येईल. त्यानंतर हे मेन्यूवर क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला डाउनलोड ई कार्ड, इथे सुद्धा डाउनलोड ई कार्ड डाउनलोड करू शकता तुम्ही. व्ह्यू क्लेम स्टेटस, तर क्लेम स्टेटस चेक करायचं असेल तर याच्यावर हे क्लिक करायचं आणि सेंड करायचं आहे, तुम्हाला ती तुमची माहिती पाठवणार, कारण की तुमचा मोबाईल नंबर तिथे लिंक असणार, त्यामुळे डायरेक्ट तिथे येणार आहे. त्यानंतर कॅशलेस हॉस्पिटलची लिस्ट बघायची असेल तर इथे कॅशलेस हॉस्पिटल क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुढे आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला तुमचा जो काही तुमचा जिल्हा असणार आहे तिच्यात निवडायचा आहे आणि तुम्हाला जी काही मेडिकल हेल्थ इन्शुरन्स कंपनी आपली त्याची नाव टाकायला आहे, युनायटेड इंडिया इन्शुरन्स कंपनी ते टाकायचं आहे. तुम्हाला तेथील सर्व कॅशलेस हॉस्पिटलची माहिती मिळेल. त्यानंतर कॅशलेस क्लेम फॉर्मसुद्धा याच्यामध्ये दिलेले आहे, कशा प्रकारे क्लेम फॉर्म तुम्ही डाउनलोड करू शकता. रिएम्बर्समेंट फॉर्मसुद्धा तुम्ही या इथून डाउनलोड करू शकता. मी हे सर्व फॉर्म आपल्या टेलिग्राम चॅनलला आणि व्हॉट्सअप ग्रुपला शेअर केलेले आहेत, तिथेसुद्धा बघू शकता. आणि मेडी असिस्ट ऑफिस तिथलंसुद्धा तुम्हाला माहिती मिळू शकते. आपण इथे फॉर एक्झाम्पल म्हणून करून दाखवतो तुम्हाला, सेंड म्हणायचं आहे. त्यानंतर बघा मी नेट बंद केलेलं, ते तुम्हाला माहिती मिळेल. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्व BMC कर्मचाऱ्यांना ही माहिती शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही माहिती मिळेल.